तलाठी पदाच्या नोकरीसाठी बनावट आदेश देऊन फसवणूक करण्यात आली. वसमत शहर पोलिसात या संदर्भातला गुन्हा दाखल करण्यात आलाय. हिंगोली जिल्हा निवड समितीच्या तलाठी पदाकरता नोकरीचा बनावट आदेश देऊन सोळा लाख दोन हजार रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी शहर पोलिसात वसमतच्या बहिर्जी नगरात कमांडो करिअर अकॅडमी प्रशिक्षण केंद्राचे सतीश राक्षसे यांच्या फिर्यादीवरून फसवणूक करणाऱ्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस प्रशासनानं फसवणूक करणाऱ्या गुन्हेगाराला तात्काळ अटक करून व्याजानं काढलेले पैसे परत करण्याची विनंती प्रशिक्षण केंद्राचे सतीश राक्षसे यांनी केली. आता नोकरीचा मीस दाखवून लाखो रुपयांची फसलो अशा गुन्हेगाराला पोलीस कधी ताब्यात घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
कमांडो करिअर अकॅडमी वसमत, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली या ठिकाणी एक व्यक्ती आला व त्या व्यक्तीने मला सांगितलं की कुठल्या प्रकारे की तलाठी भरती संदर्भामध्ये या अमुक अमुक पदावर निवड यादीमध्ये तुमची नाव नोंदणी वगैरे करून देतो किंवा जॉईनिंग लेटर वगैरे देतो म्हणून. त्या याच्या अनुषंगानुसार मी त्या व्यक्तीला समोर ऑनलाईन ट्रान्झॅक्शन सोळा लाख दोन हजार रुपये ट्रान्सफर केले होते. मग त्या माध्यमातून मला नंतर लक्षात पडलं की मी ज्यावेळेस त्या ठिकाणी गेलो डॉक्युमेंट चेकिंगसाठी वगैरे, मग त्यानंतर मला लक्षात पडलं की या व्यक्तीने माझी डॉक्युमेंट चेकिंग केले असता त्या लिस्टमध्ये माझे नाव वगैरे दिसले नाही. त्यानंतर मला लक्षात पडलं की या व्यक्तीने माझी फसवणूक केली आहे म्हणून.